माझं नाव तेजस मोतीराम नेवगी आहे. मी प्रभाग क्रमांक 7 मधना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षातनं उभा राहिलेलो आहे. हा जो प्रभाग आहे तो बरेच वर्ष खूप मागास राहिलेला आहे, म्हणजे विकासाच्या बाबतीत. इथे म्हणजे ज्या मूलभूत सुविधा ज्या हव्या त्या पण खूप नाही आहेत. आणि हा मेन सेंटर आहे, म्हणजे पूर्ण मालवणचा जो मी केंद्रबिंदू म्हणतो तो हा पूर्ण प्रभाग आहे. पण इथे छोट्या छोट्या गल्ली आहेत किंवा आहेत, पण इथे काय स्ट्रीट लाईट सुद्धा नाही आहे. म्हणजे ज्या बेसिक अम्युनिटीज हव्या आहेत त्या मूलभूत सुविधा सुद्धा इथे उपलब्ध नाही आहे. कुठे कुठे बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की गटारं सुद्धा ओपन आहेत, गटारं पण साफ केलेली गेली नाहीत. किती वर्ष असं लोकांचं म्हणणं आहे की किती नाले आहेत जे म्हणजे टुरिस्ट प्लॉट, म्हणजे आपण ह्याला जातो किल्ल्याकडे जाताना जो हे आहे आपण जे पार्किंग एरिया आहे त्याच्या बाजूला पूर्ण नाला आहे, तो पण साफ केला किती वर्ष गेला नाही, कचरा ते टाकला जातो. काही असे बरेच प्रश्न आहेत की संध्याकाळची सुद्धा गाडी जे भाजी मार्केट मच्छी मार्केटसाठी एक सेपरेट संध्याकाळची सुद्धा गाडी फिरवली पाहिजे, म्हणजे जेणेकरून जे आणि कारण हॉटेल एरिया हा आहे पूर्ण लॉजिंग हॉटेल एरिया, इथे सांडपाणी व्यवस्था आपण पहिल्या टप्प्यात घेण्याचा प्रयत्न करणार. जर तुम्ही हे केला संधी दिला तर आमचा पॅनल सर्वे करून त्याचा आढावा घेऊन पहिल्या टप्प्यात तो करण्याचा प्रयत्न.